मित्रांनो, Swami Krupa होतेच, फक्त रोज या गोष्टी लक्षात ठेवा, मग अनुभव सुद्धा येईल आणि चमत्कार सुद्धा होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो, स्वामींची सेवा करायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्याला एक गोष्टीची उत्सुकता असते, ती म्हणजे स्वामींचा अनुभव केव्हा येईल, स्वामींची प्रचिती केव्हा येईल. कारण आपण ऐकलेलं असतं की याने त्याने किंवा इतरांनी स्वामींची सेवा केली, पारायण केलं आणि त्यांना अनुभव आला, त्यांचे प्रश्न सुटले, त्यांचे कामं मार्गी लागले किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या, असं आपण ऐकलेलं असतं. आणि म्हणूनच बरेचसे लोक स्वामी सेवेत येतात आणि इथेच ते चुकतात. कोणाचं ऐकून स्वामी सेवेत येऊ नका. त्याला अनुभव आला, त्याला चमत्कार दिसला, त्याला प्रचिती झाली, त्याचे प्रश्न मार्गी लागले किंवा त्याला मार्ग मिळाले किंवा त्याच्या इच्छा पूर्ण झाल्या, हे ऐकून हे बघून जर तुम्ही स्वामी सेवेत येणार असाल किंवा आला असाल आणि तुम्हीही तुमच्या इच्छा मांडून किंवा इच्छा बोलून तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर याचा काहीच उपयोग होणार नाही. कारण अशा भक्तांना, अशा सेवेकऱ्यांना स्वामी कधीच दर्शन देत नाही किंवा स्वामींची प्रचिती त्यांना येत नाही. इथेच आपण चूक करतो. लोभासाठी, इच्छेसाठी, काहीतरी मिळवण्यासाठी कोणतीही गोष्ट करून काही उपयोग होत नाही. मग अशा वेळेस देवता किंवा स्वामी आपली परीक्षा घेतात. जर तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे आणि स्वामी सेवा करायची आहे किंवा तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे, तुमच्या इच्छा आहेत किंवा तुमचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत किंवा तुम्हाला मार्ग मिळत नाही आहेत, तर तुम्ही सगळं विसरून त्या गोष्टी बोलून दाखवू नका, स्वामींना सुद्धा सांगू नका. कारण ते परब्रह्म आहेत, परमज्ञानी आहेत, त्यांना सगळं माहीत आहे की माझ्या भक्ताला, माझ्या सेवेकऱ्याला काय हवं आहे, काय नको आहे. आणि वेळ आली की स्वामी आपल्याला भरभरून देतात आणि अशाच लोकांना अनुभव येतात. आता तुम्ही ज्यांचं ऐकलं आहे, ज्यांना बघितलं आहे की त्यांना अनुभव आला, त्यांना चमत्कार झाला, तर त्यांनी सारखं सारखं स्वामींना काही सांगितलं नाही किंवा ते त्यांनी सेवा लोभासाठी किंवा इच्छेसाठी सुरू केली नाही. मनात तुमचं आहे, तुम्हाला काय हवं आहे ते मनातच ठेवा. स्वामींची सेवा निस्वार्थ भावाने केली तरच स्वामी प्रसन्न होतात. निस्वार्थ भाव, सारखं सारखं स्वामींकडे मागत राहायचं नाही. मग अशा वेळेस स्वामी परीक्षा घेतातच. तुम्ही फक्त तुमची सेवा सुरू करत राहा, सुरू ठेवा. स्वामींचा जप असेल, स्तोत्र असेल, पारायण असेल, जे तुम्ही मनापासून करू इच्छिता ते करा. कारण एक माळ स्वामी सेवा केली तरी ती खूप मोठी असते आणि बरेचसे लोक 100 माळी करतील तरी ती खूप छोटी असेल. फक्त तो भाव हवा. खऱ्या भावाने, निस्वार्थ भावाने, विश्वासाने, मनोभावाने आपण जर कोणती सेवा केली तर ती परिपूर्ण होते आणि ती आपल्या स्वामींकडे नक्की पोहोचते. आणि वेळ आली की स्वामी ओळखून असतात की याला काय हवं आहे, याला काय नको आहे, याला कोणत्या वेळी मी देणार आहे, सगळं स्वामींना माहीत असतं. फक्त आपण सेवा करत राहावी. 1 महिना झाला, 2 महिने झाले, 1 वर्ष झालं की मला काही मिळत नाहीये, काय करू या सेवा करून, काय होत नाहीये या सेवेने, असे प्रश्न भरपूर लोकांच्या मनात येतात आणि मग ते थांबतात, तिथेच सेवा थांबवतात. हीच त्यांची चूक असते. स्वामींची परीक्षेची वेळ असते मित्रांनो. 1 वर्ष 2 वर्ष काही होत नाही. स्वामींच्या परीक्षेत जेव्हा उत्तीर्ण होतो भक्त तेव्हा स्वामी त्याला भरभरून देतात आणि एवढं देतात की कोणीही त्याला रोखू शकत नाही, त्याला थांबवू शकत नाही आणि कुठेच कोणतीही गोष्ट कमी पडत नाही. म्हणून तर मित्रांनो, लाखो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येतात, अक्कलकोटला दर्शनाला जातात. का जातात? कारण त्यांना अनुभव आलेले आहेत, त्यांना जे हवं ते मिळालेलं आहे. आणि ते केव्हा मिळालं? योग्य वेळेवर. योग्य वेळ कोण ठरवतं? तर आपले स्वामीच ठरवतात. म्हणून नित्य नियमाने, नित्य भावाने स्वामी सेवा करत राहा. योग्य वेळ आली की स्वामी भरभरून देतील. सत्याच्या मार्गावर चालत राहा, अन्नदान करत राहा. कोणी मागणारा आला की त्याला खाली हात परतवू नका. विचारांची देवाणघेवाण सुरू ठेवा, चांगले विचार आत्मसात करा. रोज सकाळी लवकर उठून स्वामींचे नाव घ्या, अहंकार सोडा. स्वामींच्या एक माळ तरी जप करा. घरात रोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करा. दर गुरुवारी मंगळवारी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा स्वामी चरित्र करा, गुरुचरित्र करा. आणि मदतीची अपेक्षा न ठेवता, परताव्याची अपेक्षा न ठेवता लोकांना मदत करत चला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवेत श्रद्धा आणि संयम. कधी कधी तुम्हाला वाटेल की स्वामी काहीच करत नाही, पण लक्षात ठेवा, स्वामी नेहमी योग्य वेळी योग्य कृपा करतातच. स्वामींचं जीवन म्हणजे एक दिव्य प्रकाश आहे. तो आपल्या अंतःकरणात पेटवला की दुःख आपोआप वितळतं आणि जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार नक्की घडतात. Swami Krupa होतेच, फक्त मन शुद्ध ठेवा, रोज नामस्मरण करा, अनुभव सुद्धा येईल आणि चमत्कार सुद्धा घडेल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.